काँग्रेसच्या महिला आघाडीतून तुम्ही नेमकं आता इथे काय केले, काय नाही?
महिला सुरक्षेच्या बाबतीमध्ये जे गारथंड पडलेलं सरकार आहे त्याला जाग करण्याचा आज महिला काँग्रेसच्या वतीने एक मूकमोर्चा ठेवण्यात आला. आमच्या अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा आदरणीय अलकाजी लांबा यांच्या आदेशाने आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष संध्याताई सवालाखे यांच्या मार्गदर्शनाखाली आज जालना येथे मूक मोर्चा ठेवण्यात आलेला आहे. वाढते महिलांवरचे अन्याय अत्याचार, ठाण्यामध्ये आपण बघत आहात की एका शाळेमध्ये शहापूरमध्ये ज्या विद्यार्थी 120 विद्यार्थिनीला जी मासिक धर्म असतो त्या धर्माविषयी त्यांच्याशी जे त्यांच्या भावनेशी जे खेळण्यात आलं, एवढ्या मोठ्या शाळेमध्ये मुलींना नॅपकिन पॅड उपलब्ध नाही होत आणि तिथं पाणी नसतं त्या शौचालयामध्ये आणि ती एका मुलीला जी मासिक धर्म आला होता ती शौचालयामध्ये गेली असता तिथं पाणी नसल्यामुळं त्या मुलीकडून चुकून ते रक्ताचे डाग फरचीला पुसले गेले आणि ते त्यांच्या मुख्याध्यापिकांनी बघितलं, अध्यक्षांनी बघितलं आणि त्या 120 मुलीला लाईनीने उभा करून त्यांची तपासणी केली. म्हणजे ही सरकार स्त्रियाविषयी आणि लहान मुलीविषयी किती निष्काळजीपणा करतील. नेहमी ठराव पात्र करते, ठराव मंजूर करतात, पण महिलाविषयी कोणी ठराव घेत नाही की महिलांच्या सुरक्षिततेचं काय. आपण बघता मंठ्यामध्ये एका मुलीनी परिवाराला कंटाळून अक्षरशः हुंड्यासाठी तिला शारीरिक आणि मानसिक त्रास झाला, तिला अक्षरशः त्यांच्या त्रासाला कंटाळून फाशी घ्यावा लागली. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. वारंवार महिलावर बलात्कार होतात, अत्याचार होतात, त्यांना मारहाण होती, त्यांचा भर रस्त्यात खून होतो, त्यांच्यावर सामूहिक बलात्कार होतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे म्हणून आज आम्ही काँग्रेसच्या वतीने हे मूक मोर्चा इथं केलेला आहे.
नाव काय?
मी नंदा पवार, काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष.